नमस्कार, आप देख रहे हैं Parbhani Times news.
यांच्या पुढाकारातून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विविध क्षेत्रातील कर्तबगार महिलांचा सत्कार करण्यात आला. शहरातील सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा अशा विविध क्षेत्रात सातत्यपूर्ण विविध उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या यश क्रीडा मंडळाच्या माध्यमातून नेहमी कृतिशील कार्य केले जात असते. जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर आठ मार्च रोजी परभणी शहरातील परभणी शहर महानगरपालिकेच्या नटराज रंगमंदिर येथील प्रभाग समितीच्या कार्यालयात कार्यरत असणाऱ्या स्वच्छता कर्मचारी महिला भगिनींचा सत्काराचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे यांची उपस्थिती होती. यावेळी मंडळाचे अध्यक्ष गौतम बराडे, मिलिंद घुसळे, उमेश शेळके, सुदाम तुपसमेंद्रे, संजय बगाटे, भूषण मोरे व मनपा कर्मचारी यांची उपस्थिती होती. यावेळी सहाय्यक आयुक्त कांबळे म्हणाले की महिला प्रत्येक क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीने काम करत आहेत व प्रत्येक क्षेत्रात पुढे जात आहे. स्वच्छता विभागात कार्यरत असणाऱ्या महिला भगिनी आपल्या कर्तव्याला जागृत राहत आपले महत्वाचे योगदान देत असतात. आज महिला दिनी खऱ्या अर्थाने त्यांचा हा सत्कार करणे म्हणजे त्यांच्या कार्याचा गौरव आहे, असे म्हणत त्यांनी महिला दिनाच्या उपस्थित सर्व महिला कर्मचाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्व महिलांना पुष्पगुच्छ देऊन मिठाई वाटप करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक लक्ष्मण जोगदंड यांनी केले, तर उपस्थितांचे आभार किरण गायकवाड यांनी मानले.
नक्कीच आज आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त आपल्या प्रभाग समिती अ अंतर्गत एक छोटासा कार्यक्रम पार पडला. त्याच्यामध्ये आपल्या ज्या महिला सफाई कर्मचारी आहेत त्यांचा सन्मान आम्ही सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी सर्वांनी मिळून केला. सर्वांना माझ्याकडून आणि आम- महानगरपालिकेकडून महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. ह्या महिला आमच्या अ, स्वतःचं आरोग्य धोक्यात टाकून परभणीकरांचं आयुष्य सुरक्षित करण्याचा प्रयत्न करत असतात. आजच्या दिवसाच्या निमित्तानं त्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्व परभणीकरांना एकच संदेश की महिला दिनाच्या निमित्तानं प्रत्येक महिलेला आपण सन्मानाने वागणूक देऊया आणि आजचा महिला दिन यशस्वी करूया.